बोली भाषा, धर्म तुझा आगळा. वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगळा. लाकडाचा करून नांगर अन स्वतः बैल झाला, अन स्वतः बैल झाला. ओबड दोबड जमीन कसत मैलो मैल चालवला. ओबड दोबड जमीन कसत मैलो मैल चालवला. सर्वांआधी जन्मला तरी मागे कसा राहिला, मागे कसा राहिला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम इथे जमलेल्या सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आदिवासी, आदिवासी हा शब्द आदी आणि वासी या दोन शब्दांपासून बनला असून त्याचा अर्थ प्राचीन काळापासून वास्तव्य करणारे असा होतो. राष्ट्राचा बंडखोरी, राष्ट्राचा बंडखोरी, राजांचे राजे, गडकिल्ल्यांचे वारसदार, चित्त्यासारखे चपळ, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे. काळ कधी कोणासाठी थांबत नाही, काळ कधी कोणासाठी थांबत नाही, पण त्याच काळाच्या छाताडावर पाय देऊन प्रत्येक भारतीयाच्या मनामनामध्ये स्वातंत्र्याची ज्योत पेटवणारे ते म्हणजे जल, जंगल आणि जमीन यासाठी पहिला उठाव करणारे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा. वाघ हा जंगलाचा राखणदार आहे, त्याला मारू नका. जर त्याला मारलं तर हे निसर्गचक्र थांबल्याशिवाय राहणार नाही. सूर्य, सूर्य आपल्या विश्वाची प्राणशक्ती आहे. वृक्ष, वृक्ष हे आपल्या पृथ्वीचं सळसळतं रक्त आहे. हेच आपल्या जगाला ओरडून सांगणारे सतू मराळे, या सर्व महान पुरुषांना आपण वंदन तर केलंच पाहिजे ना. देणाऱ्यांनी देत जावे, देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, घेणाऱ्यांनी घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. असंच या आदिवासी समाजाने आपल्या भारत देशासाठी खूप काही दिले आहे, पण तो आजही गुलामगिरीचे जीवन जगत आहे. बालमजुरी, बेरोजगारी, निरक्षरता या सर्व समस्यांना त्याला तोंड द्यावे लागत आहे. 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी या समस्यांना सोडवण्यासाठी 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन या निमित्ताने साजरा करण्याचे घोषित केले. आपल्या आदिवासी समाजाने आपले खूप मोलाचे काम केले आहे. इंग्रजांविरुद्ध लढताना ते काही आदिवासी तर वीरमरणही पावले, वीरमरणही पावले. शेवटी एवढेच म्हणतो, हक्काने पावरी वाजवतो, हक्काने पावरी वाजवतो, अख्ख्या जगाला नाचवतो, हक्काने पावरी वाजवतो, अख्ख्या जगाला नाचवतो. म्हणूनच तर आम्ही आदिवासी दिन गाजवतो, आदिवासी दिन गाजवतो. जय हिंद, जय जय आदिवासी. धन्यवाद.